हा दीदी.
ए पानू, बघू इकडे बघ, इकडे बघ ना.
हा, असं असं वरती मारत राहा.
हा छोटावाला डिश. हाय गाईज, Renuka Gaikwad चॅनलमध्ये तर सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेले आहेत अकरा आणि आज आपण बनवणार आहे चिकन फ्राय, तो पण चुलीवरती. असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर बघा पोरं किती साफसफाई वगैरे करतात पूर्ण अंगणातली. आणि मग सगळं सा साफसफाई वगैरे सगळे झाली का मग आपण चिकन बनवायला घेऊया. आज पाणी आलेलं आहे आणि श्रेया बघा कशी पाण्यात चिखलामध्ये खेळते. आणि श्रेयश पण बघा इकडे तिकडे पाणी मारतोय. पिलू नको पिलू, शी घाणेरडी एक नंबरची. चिखलात हात घालायला लय आवडतो. इथे नवरा नवरीचे व्हिडिओ बनवायला घेतलाय, नवरीच्या घागऱ्याचा आणि शेरवानीचा. किती पाण्यात मस्ती करते शी प्रिये. पिलू नको पिलू.
माझी बस.
पाण्याचा खेळ करायला घेतलाय.
मस्त पुरा.
हे ड्रम भरायला पिलू.
पाल आहे त्याच्या आतून.
नाही पाल जाईल पाल.
पाल आहे, मी बघितलं. इकडे दे दीदी, इकडे दे. काहीच नाही करत. मला खराटा दे.
वरतून धुवायला लागेल
चालेल मला.
ते पाणी.
टाकतोय.
हम्म
गेंडीची काय पॉलिसी
आहे का जोर? धू ड्रम तो.
वाव, स्विमिंग पूल. एवढ्या पावसात पण पाणी नाही.
पिल तिथं उभी राहा.
दीदी इथं आता इथं घेतो थांब ड्रम.
ड्रम धुवायला गेला श्रेयश ड्रमच्या आतमध्ये आणि श्रेयाने बघ बघ वाकून बघ.
पाणी नको उडूस कॅमेरावरती. कसं वाटतं?
ए पानू, बघू इकडे बघ, इकडे बघ ना.
हा, असं असं वरती मारत राहा. हा, ड्रम पकडून ठेवते.
ए निघ बाहेर चल.
निघू बाहेर?
हम्म.
नको, हम निकल रहे हैं. लय मजा आली.
बाबा भिजला आता, मला नको सांगू.
चड्डी.
चड्डी भिजव काय. चल ड्रम भर, पाणी जाईल आता.
चल, त्याला उभा कर आता.
पहिला घाण पाणी खराब टाक खाली, टाक पाणी, पाणी टाक. भीज भरपूर भीज.
खरंच भिजू?
पप्पांना नाव सांगतो तुझं. तर रेसिपीला चला सुरुवात करूया. अर्धा तुकडा आपण अद्रक घेऊया. त्यानंतर वीस पंचवीस पाकळ्या आपण लसणाच्या घेऊया. पंधरा सोळा मिरच्या घेऊया. थोडीशी कोथिंबीर आणि हे सगळं वाटण करून घेऊया. एक किलो चिकन घेतलेलं आहे आपण. तीन चमच मसाला टाकलेला आहे. चवीनुसार मीठ, एक चमच हळद,
पण ते बघू नंतर, जाऊ दे, काय करता करू नंतर.
एक चमच धनिया पावडर, लसूण मिरची अद्रकची पेस्ट आहे मगाशी केलेली. दोन पळी तेल टाकत आहे मी. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबू निपोवून घ्यायचं आहे. अर्धा तास याच्यावर आता आपण झाकण देऊन ठेवूया. झाक ठेवूया अर्धा तास. एक साईडला आपण चाय ठेवायला घेतलाय आज.
हे बघा, इथं आम्ही तवा पण, हा तवा आम्ही घेणार आहेत थोडा जुना. तर आता आम्ही चिकन आमचा मॅरिनेट करून ठेवला आहे. इथे मम्मीने इथे चाय पण ठेवलं आहे आपल्याला आणि हा आपला चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे. हे बघा, आणि तयारी करायला घेतली आम्ही. लाकडं पण तोडून ठेवल्यात, ते बघा हाणून ठेवलेली, तर ती आता आम्ही तोडल्यात आणि त्यांनी ते पेज पुस्तकाची फाडून तयार करायला घेतली. बघा बघा यांनी पेज टाकले त्याच्यामध्ये आणि बघा एक साईडला करायला घेतलं त्याने. आणि आमच्या इकडे आज लग्न आहे म्हणून इथे आवाज येतोय थोडा बँडचा. ती गाडी आम्ही इथं लावून ठेवलेली आहे, आमची गाडी इथं असते. तसंच चालले. बघा चाय आम्ही दुधाचं ठेवलंय,
ब्लर आलाय कॅमेरा.
बाहेर गेल्यावर बरोबर येतो तो. आमची आर्य इथे आहे, कारण की इथून आता हे निघले, वरात निघले. तुम्हाला दाखवेन मी. बघा हे बघा आर्य आमची. हे बघा नाचते पण. इथे ही सगळी पोरं लहान लहान बघायला. आमची आई चालले लग्नाला. बघा नवरदेवाचा भाऊस.
माझा भाऊ आलेला आहे आणि माझे भाऊचे
दाखव.
एकच मुलीला घेऊन आलेले होते म्हणून तोंड पाय कशी
कोण काय
तोंड कर तुझं.
करते.
तुझं तोंड कसं आहे?
हा.
सानू पकड.
आम्ही बनवायला घेतलं इथे कौल फ्राय. मगाशी तुम्हाला रेसिपी दाखवली. चिकन आता मी हे करून ठेवलेलं आहे, मीठ मसाला लावून ठेवलेला आहे.
जा इथे दहा जोबात जा.
आणि यो आमचा बाबू. बाबू टाक हात टाक शेकोडीन.
टाकला पण नाही अजून.
बघ कसा चिकन.
घे, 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 घे. ते गोलवाला सेम होते आपले दोन.
हा छोटावाला डिश.
अरे थोडं पोचलो ना म्हणजे.
मग काय लांबचा प्रवास.
ब्लॉग आपण इथेच एंड करूया. ब्लॉग जर आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच भेटू.